तर आत्ताच आमचा प्रवास चालू झाला आहे मित्रांनो. आमच्यासोबत हे दोन बहिणी, पाठी तीन आहेत. प्रवास असा आहे की आम्ही जातोय खेतवाडीच्या बावीस मूर्त्या आहेत ना, किती मूर्त्या आहेत? बावीस की वीस मूर्त्या आहेत, ते आम्ही बघायला जातोय. तिकडे जाऊन आम्ही बघतोय, एक्सप्लोर करायला आम्हाला भेटतंय. गेल्या वर्षी आम्ही गेलो होतो पण आम्हाला काहीच नाही बघायला भेटलं. पण आता आम्ही पूर्ण प्रयत्न करून गेलो. आमचा एक शिपवाला दादा आलाय म्हणून. आणि पाठी एक असे इथे पाठी एक तुम्हाला दिसणार ना रिक्षामध्ये. आता आम्ही स्टेशनला डायरेक्ट तुम्हाला भेटतो. आता आम्ही इथे पोहोचलो आहे, चर्चगेटच्या ट्रेन पकडली आहे. खेतवाडीला जाताना आम्ही आता विषय चेंज करून लालबागला जातोय. एक माणूस पुढे आमचा, पुढे आम्हाला एक भेटतोय दादा आमचा, त्या कांदिवलीला आपल्या बायकोच्या घरी गेलाय. तो बोला की मी दादरला भेटतो, पण आम्हाला इथं कडी रोडला. ती लोक बोलतायत की परेलला जाऊन करी रोडला जाऊया, तर मी बोलतो प्रभादेवीला उतरून परेलला जाऊया. तर तुम्ही मला सांगा कमेंट मध्ये की कुठे जवळ आहे.
बरोबर. मग व्हॉइसमेल काय घेतोस रे?
व्हॉइस मेल ऑटोमॅटिक आहे आयफोन मध्ये, अपडेट मध्ये आलाय.
मला नॉर्मल कॉल केला तर ह्याचा पूर्ण फॉरवर्ड होऊन जातो फोन. पण मग तू काय करशील त्याचं?
कशामध्ये?
काय करशील? आम्ही जर बोललो गुड्डू कॉल बॅक कर,
व्हॉइस मेल मध्ये टाकू तुला. हा येतो व्हॉइस येतो मला, मला मेसेज पण येतो.
पण मग तू कॉल बॅक करशील का?
कधी केला फोन? हा कधी फोन केला तुम्ही मला?
मी केला आज फॉरवर्ड होतो तुझा फोन नेहमी.
कधी? हे बघ, विषय असा आहे की आपल्याला लालबागला जायचंय. अच्छा, मग आपण आलोय किती वाजता इकडे? आम्ही आलो इथे अकरा वाजून चार मिनिटांनी. पण आमचा जो शिपवाला दादा आहे तो आता कांदिवलीला पकडतोय. कांदिवलीला पकडतोय पण स्लो स्टेशन. तर आम्ही इथे सगळे पाणी का जाणार, पाणी गेले बॅगेमध्ये, पाणी सोबत टाइमपास करणार फक्त. आणि आम्ही आता टाइम
आता पाणी बॅगेमध्ये जाऊन आम्ही पोहणार आहे.
काहीतरी समजेल असं बोल ना. तर आता तो कांदिवलीला पोहोचलाय, स्टेशनला तो बसणार आणि मग इथे येणार. एक तास आम्ही इथे सेंट्रल लाईनचा प्लॅटफॉर्म आहे, दादरमध्येच आहे. आणि सगळ्यांचे उदास चेहरे. उद्या दाखवा रे, उद्या दाखवा. आला आला आला, खूप नव्यानंतर आला. चला चला. आमचा शिपवाला दादा आत्ताच भेटला, म्हणजे झाले पाच दहा मिनिटं. तो आम्हाला सांगतो. इथे आम्ही आता परेलच्या महाराजाला आलोच आहे आणि आमची इथे मंडळी आणि इथे पुढे ती तयारी थोडी चालू आहे वाटतं, लाईन लागते. आम्हाला वाटलं की बाहेर कायच नसेल, आम्ही खाली भेटू अशीही बोलली होती. खाली भेटेल बोललेली ना, कोण बोललेली खाली?
मी
पण इथे हाय गाडी लाईन थोडीफार तरी नाही, थोडीफार नाही आहे, थोडीफार लाईन नाही आहे.
ही लाईन तुम्ही बघू शकता, व्ही I P असेल ते, मंडलवाले असेल.
पण तिथून का जातोय? अरे तिकडे
थ्री सिक्स्टी जे होते रील मध्ये व्हायरल झालेला गणपती, ती इथून चालू इथून चालू आतापर्यंत आमचा प्रयत्न आता पहिलाच चालू झाला इकडे. आणि इथे आलाय दादा
पहिल्याच दिवशी, पहिलाच दिवस, पहिला स्कॅम.
कॅम्प बाहेर. आम्हाला वाटलं कोणच नाही म्हणून आम्हाला वाटलं आम्ही आरामात जाऊ, पण ही इथे नाही आरामाची लाईन. चप्पल काढायच्या, चप्पल निकालनी का. त्याचा कार्यक्रम सुरू इथून, आणि इथून आम्ही मधूनच आतमध्ये गेलेलो आहे. आणि ही इथे लाईन तुम्ही बघू शकता की ती आहे. पाच पाच मिनिटांनी पुढे लाईन जाते. असं वाटतंय की आतमध्ये काहीतरी प्रोग्राम आहे दोन चार मिनिटाचा, तर पाच पाच मिनिटांनी जाते. हे इकडे वैताग वैतागले
तर काय नाही, आताच तर चालू केलंय. नाही मी
ही तर काय बोलते ही.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे हे.
आणि ही इथे आम्हाला नुसती काय ना काय दाखवते ते स्टंट.
ही चिऊची मैत्रीण तिकडून आणल्या घरातून.
चिव ही चिव.
शिवची मैत्रीण.
<laughs> आणि लाईन बघा, हे बघा. अरे बापरे बाप, परेलचा महाराजा. गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी बघा. असे असे उलटे उलटे उलटे. आत्ताच आम्ही आतमधून बाहेर आलोय, तर आमची सेनापती तुम्हाला काहीतरी बोलायचंय, तर बघा एकदा.
अरे थांब, आठवण तर दे.
<laughs> आठवतोय, दोन मिनिटं थांबा, फक्त दोन मिनिटं, लगेच होईल आठवून.
मारताय काय? तीस मिनिटं,
<laughs> जिथे शॉपिंग चालू आहे, शॉपिंग बघू शकता तुम्ही. मलाई एक गणपती बघितला परेलचा दादा आणि मलाई. आता आम्हाला पाच सहा बघायचे, मग किती आता शॉपिंग होणार आहे इकडे. चाल खातो खातो.
हव्या का नको आहे? संपली हा?
विषय असा आहे की एका गणपतीला लागले वीस मिनिटं, पुढे आम्हाला सकाळपर्यंत चार किंवा लास्ट लास्ट एक फक्त चार वाजताच आहे. तर बघूया वीस मिनिटं वीस मिनिटामध्ये किती आम्ही बघतोय. खा बाय खा, बरोबर आहे.
परळचा महाराज
अं, उपसेनापती आणि पुढे आणि सेनापती पुढे तुम्ही आता ऐकलं त्यांचं वीस मिनिटं फक्त.
आणि सेनापती ग्रीन शर्ट वर.
तीस मिनिटं.
<laughs> परत एकदा आम्ही एक गणपती बघितलाय, आता दुसरा गणपती मी बघायलाच जातोय. आणि उपसेनापती हा काहीतरी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतायत.
परळचा विघ्नहर्ता, आता तुम्हाला त्याचं दर्शन होणार आहे थोड्याच वेळात.
परेलचा विघ्नहर्ता हे सांगितलंय. आणि ही दर्शनची एंट्री, हा हायवे आणि ही एंट्री बघू शकता.
चलो भाई चलो अंदर.
मुई आणि सेनापती आमच्या काय असं ते, हा सेनापती जे आहे सेनाला पुढे पुढे घेऊन जातात आणि इकडून एंट्री ते सांगतायत.
सेनापतीला तर दाखव भाई. काय रे,
आलं
हा तिथून आहे.
अच्छा, इथून एंट्री दाखवत ते ते बोलले इकडून एंट्री आहे. थोडा आम्ही कन्फ्युजिंग झालेलो. चल बघूया पुढच्यात आता काय होतंय ते.
हो बघायला आलो आहोत गणपती गणपतीचे परळचे विघ्नहर्ता परळचं पोस्ट गल्ली सार्वजनिक उत्सव मंडळा
परळचा विघ्नहर्ता. आत्ताच आम्हाला समजलंय परळच्या विघ्नाचा शो आहे. बघू शकता, हे बघा.
हिरक महोत्सव वर्ष आहे त्यांचं.
आणि इथे हे सगळे आमचे सेना उभी आहे.
बोल ना काय.
ही अभ्यासू सेना,
अभ्यासच ना.
ही
स्पोर्ट्स.
स्पोर्ट्समॅनची सेना. तुम्ही त्यांच्या कपड्यामध्ये बघू शकता, कपड्यानेच बघू शकता तुम्ही
रोनाल्डो.
अरे रोनाल्डो.
ते ऍक्च्युली कशाला आहे. आणि हे आमचे उपसेनापती आणि सेनापती आणि मी यांचा कॅमेरामॅन. चला भेटतोय आतमध्ये. मला वाटत असेल की आम्ही दुसऱ्या लाईनीमध्ये, तर असं काय नाही, आम्ही अजून त्या प- परेलच्या विघ्नहर्ताच्याच लाईनमध्ये अजून आम्ही. आणि अं, हे इकडे सगळं त्यांचे गोसिप वगैरे चालू आहे. इकडे हे लोक पाणी वगैरे पितात. हे गाणं हे लोक सांगतात कोणतं कोणतं आतमध्ये वाजणार आहे ते. बस अजून वीस मिनिटानंतर परत दाखवतो. हा शोज आम्हाला आतमध्ये भेटणार आहे बघायला. खुशी बघतच असाल, आम्ही आता शो बघून आलोय, तुम्हाला पोस्टर दाखवला. खूपच एकदम अतिशय शो होता. तुम्हाला जर यायचं असेल तर ह्या इकडे पहिला या, नंतर दुसरे दुसरे गणपती करा. तुम्हाला सांगितलं असेल तसं.
इथला total time almost fifty eight minutes लागला आम्हाला, जवळजवळ एक तास.
हा, पण पण वर्थ होता एकदम उभा राहायचा घामामध्ये. येऊन बघा तुम्ही. असताना एक अं, चित्रपटाचा एक छोटासा एक मस्त. कसा वाटला बाय तुला?
छान वाटला.
सुमी, तुला कसं वाटलं?
तुम्ही तुमच्या चार डोळ्यांनी काय बघितलं?
कसं वाटलं तुला सांग.
स्केरी.
स्केरी. चलो चलो, तिसरा गणपती आमचा ऑन the way. सगळी सेना चालू परत एकदा. तिथे लाल मैदान सार्वजनिक गणेशोत्सवमध्ये आलेलो आहे. ग्राउंड आहे, तर ग्राउंड मध्ये पूर्ण ते सजवतात एकदम लाल मंदिर.
त्यांचे एकोणऐंशी वर्ष आहे ह्या वर्षी.
एकोणऐंशीवे वर्ष एंट्री करतोय आम्ही आताच, बघू शकता. हे चौथ्या गणपतीच्या लाईन मध्ये आहेत. असेच लाईन पुढे पुढे जात आहे आणि थोडी अडकले. अशीच पण थोडीफार गर्दी लालबागला असते तर आम्ही लालबागला पण गेलो असतो, पण आमचे हे बघत नाही. कॉन्सर्ट बघू शकता तुम्ही परेलच्या राजाला जी टी व्ही. इकडे व्हॉलेंटियर बघा किती मस्त मस्त एकदम बघतायत. व्हॉलेंटियर व्हॉलेंटियर ठेवले लोकांनी, तरीही माणसं पुढे पुढे जाते तिकडे.
परेलच्या राजाचं हे पुढचं एक दर्शन थीम अयोध्यासारखं दिलेलं आहे. पाचव्या गणपतीनंतर डायरेक्ट खाण्याचा प्रोग्राम. टोणो नो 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 टाणा. खाल्ल्याशिवाय काय ताकद येणार नाही आम्हाला, म्हणून इथे खायला तर लागणार आहे. चार गणपती केले प्रॉपर आणि हे झालेलं आहे खरीदारी. थोडीफार मजा केल्यानंतरला आम्ही परत आलो लालबागच्या रस्त्यावरती. हा एक लालबागचा रस्ता जिथून माणसं खूप सारी येत आहेत दर्शन करून वाटतं, बघू शकता तुम्ही. आणि आम्ही चाललोय लालबागकडे. असेच पुढे बघत राहा, आम्ही जाऊ तुम्हाला दाखवू. कॉफी पिऊन झालेली आमच्या आत्ता तिकडे सगळे आता चाले ताकद आलेली आहे आणि आम्ही इथे आलेलो आहे आता लालबागच्या इकडे. तुम्हाला थीम वगैरे दाखवतो आणि आतमध्येचा विषय बघूया पुढे जाऊन. आणि हे इथेच पुढे चालत चालत आहे, थोडाफार तुम्हाला डेकोरेशन दिसत असेल, बघूया पुढे. जस्ट आता आम्ही इथे पोचलोच आहे लालबागला आणि हा तुम्हाला एंट्री दिसली असेल तर बघा. विषय असा आहे की आम्ही आता सगळे गणपती करून आमच्या आमच्या घरी न जाता आम्ही मरीनचा विचार केला आहे आणि आम्ही इथे असे बसलो आहे, बघू शकता तुम्ही.
या बस, चप्पलवर बसले मी.
आणि ट्रेनची वाट बघतोय. ए, इथे विरार आहे, इथे हे इथे ट्रेनची वाट बघतोय.
इथे विरार आहे चार चौतीसची,
जाऊया का तुम्ही?
<laughs> आम्हाला जास्तच कंटाळा आला तर मग मी इथून पण इथे जाऊ शकतो.
पण आपलं तिकीट नाही आहे.
बस
खाली बस.
पुढे आम्ही तुम्हाला मरीन वगैरे दाखवू, तुम्ही बघितला नसेल तर.
नाही दाखवणार आहे आम्ही, नाही जाणार आम्ही, नाही जाणार आहे मरीनला.
रात्रीचं मरीन
का?
का?
रोड क्रॉस करायला नाही बोला.
अरे तर आता आम्ही इथे मरीनला पोहोचलोच आहे. तुम्ही बघू शकता इथे फोटोशूट वगैरे चालू आहे. तर आम्ही आमचा प्रवास इथे थांबवतोय. तुम्ही जर व्हिडिओ बघून जर तुम्हाला एन्जॉय केला असेल तर लाईक पुढे पाठवा, सबस्क्राईब करा आणि बस आमचा.